उद्धव बाळासाहेब ठाकरे ही केव्हापासून मुल्ला सेना झाली?
<laughs>
नितेश राणे म्हणतात.
नाही, जाऊ दे, छोट्या पोरांकडे आपण फार लक्ष देऊ नये. आणि काय आहे माहिती आहे का, त्या छोट्या पोरांचे वडील उभे राहिलेत की नाही कोकणात, तर आमचे विनायक राऊत साहेब त्यांना व्यवस्थित आरसा दाखवणार आहेत. बाकी बच्चों को माफ कर देते हैं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे ही केव्हापासून मुल्ला सेना झाली?
<laughs>
नितेश राणे म्हणतात.
नाही, जाऊ दे, छोट्या पोरांकडे आपण फार लक्ष देऊ नये. आणि काय आहे माहिती आहे का, त्या छोट्या पोरांचे वडील उभे राहिलेत की नाही कोकणात, तर आमचे विनायक राऊत साहेब त्यांना व्यवस्थित आरसा दाखवणार आहेत. बाकी बच्चों को माफ कर देते हैं.
वारंवार टीका करणारे राज ठाकरे आता महायुतीला त्यांनी समर्थन दिलंय, काय सांगाल?
<laughs>
पाहतो व्हिडिओ ते विसरले आहे.
त्यांनी कोणाला पाठिंबा द्यावा, कोणाला देऊ नये, हा अगदीच त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. त्यावर आपण काही बंधनं आणू शकत नाही. पण एक नक्की की काल ते बोलताना जे म्हणाले की राजकीय व्याभिचाराला समर्थन देणार नाही, म्हणजे जर मी चुकत नसेल तर आपल्याच सगळ्या माध्यमांमधून मी जी बातमी बघितली की ते म्हणाले की एकनाथ शिंदे मला म्हणाले की माझ्यासोबत या, मी म्हणालो शी, हे इतकं उपहासाने इतकं तुच्छतेने त्यांच्या तोंडातनं निघालं आणि दुसऱ्याच क्षणी राजकीय व्याभिचाराला समर्थन देऊ नका म्हणताना ते त्यांनाच परत जाऊन भिडतात. ते हे माझ्या आकलनाच्या पलीकडचं आहे की व्याभिचाराची व्याख्या बदलली आहे का, पावित्र्याचे संदर्भ बदलले आहेत का, असं काही का असे ना, किमान विधानसभेत तरी त्यांना लढायची संधी मिळेल.
भाजपाचे विधान परिषदचे आमदार श्रीकांत भारती यांनी आपल्या कुत्र्यासोबत फोटो गुढीपाडव्याच्या दिवशी फोटो ट्विट करून त्यांचं नाव शंभू ठेवलंय, मराठा समाजाच्या विरोधात करत आहे.
विकृत आणि जाणीवपूर्वक जाती जातींमध्ये तेढ निर्माण करणारी काही लोकं असतात आणि त्यांना त्याच्यात मजा वाटते. पुन्हा पुन्हा भाजपाची विकृत बुद्धी आणि डिवाइड अँड रूल पॉलिसीचा जो त्यांचा विचार आहे तो पुढे येतो.
त्या गाडीचा अपघात झाला. या अपघातामध्ये संजय राऊत आणि नाना पटोले यांच्यामध्ये दुश्मनी असे संजय शिरसाट म्हणतात.
मूर्ख लोकांना आपण काय उत्तर द्यायची, कारण जे अत्यंत बोलघेवडेपणा करण्यामध्ये पटाईत लोक आहेत आणि ज्यांच्याकडे संस्कार नावाची गोष्ट नाही आहे, महिलांशी कसं बोलायचं कळत नाही आहे, एखादी माय माऊली भाऊ म्हणून बोलत असेल तर ज्याला भाऊ म्हणून घेण्याची सुद्धा ज्यांच्याकडे योग्यता नाही आहे, अशा लोकांच्या बोलण्याकडे आपण फार लक्ष देऊ नये.
शिरसाट. आता सांगलीमध्ये ठाकरे गटाचं काही अस्तित्व नव्हतं, प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय.
हे त्यांनी काय म्हणायचं त्यांचा प्रश्न आहे. मला असं वाटतं की कुठल्याही पक्षाने आपले अस्तित्व निर्माण करण्यासाठीचे प्रयत्न करावेत. इतरांचं अस्तित्व आहे का नाही हा प्रश्न आपण जनतेवर सोडून द्यावा. जनता ठरवेल कुणाचं अस्तित्व आहे किंवा नाही. बाकी यावर मला काही फार भाष्य करावं असं वाटत नाही. भाष्य करण्या इतका महत्त्वाचा प्रश्न किंवा महत्त्वाचं कोणी बोललंय असं सुद्धा वाटत नाही.
पटेल यांनी आता नुकताच आरोप लावला आहे नाना पटोले यांना की देवाणघेवाण करून तुम्ही हा उमेदवार निवडला आहे, या उमेदवाराला कोणी ओळखत नाही, तर हा उमेदवार जिंकून येणार का?
काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, हे असे पक्ष आहेत की ज्यांनी तळागाळातल्या लोकांना संधी दिली आणि तळागाळातल्या लोकांना दिल्ली आणि वरच्यावर वावरण्याची क्षमता निर्माण केली. मला वाटतं प्रफुल्ल पटेलांनी विसरू नये की त्यांचीही सुरुवात कुठून आणि कशी झाली होती आणि कुणालाही असं हीन लेखणं, तुच्छ समजणं ही भाजपाची संस्कृती आहे. कदाचित सन्मान्य प्रफुल्लजी हे भाजपाच्या संगतीला गेल्यामुळे त्यांची ही भाषा तुच्छतेची भाषा येत असेल, पण त्याने मला काही फार फरक वाटत नाही. मला खात्री आहे भंडारा गोंदियाची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडी अत्यंत ताकदीने जिंकून दाखवेल.
मुनगंटीवार यांनी भाषणामध्ये अपशब्द म्हटलं होतं, त्यावर निवडणूक आयोगाने दखल घेतली आहे, मात्र कारवाई झाली नाही.
<laughs> चला, निवडणूक आयोगाने दखल घेण्याचे तरी किमान धाडस दाखवले असे आम्ही म्हणू.
असा शब्द वापरणे आहे.
परंतु मला असं वाटतं की मुनगंटीवार जे काही बोलले त्यात फार आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. हा भाजपचा DNA आहे जो योग्य वेळेला बाहेर आलेला आहे. एकीकडे मोदी का परिवार म्हणायचं, बेटी बचाव बेटी पढाओ, लेक लाडकी, ब्ला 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 शब्द वापरायचे आणि दुसरीकडे Maharashtra तल्या आणि भारतातल्या लेकी बाळींबद्दल आपला किती हिणकस दृष्टिकोन आहे. तो कधी मणिपूरची घटना असेल, कधी हाथरस उन्नाव कठुआ असेल, कधी ऑलिम्पिक खेळाडू महिला असतील. तर आत्ता मुनगंटीवार जे काही बोलले, भाजपची मूळ प्रवृत्ती जी आहे महिलांकडे बघण्याची ती या निमित्ताने बाहेर पडली आहे. मला असं वाटतं की एका खासदाराच्या विधवा पत्नी समोर असताना वैचारिक लढाई लढण्याच्या ऐवजी अशा पद्धतीने गलिच्छ आणि अश्लील शेरेबाजी ही एका संसदीय राजकारण करणाऱ्या व्यक्तीला अजिबात शोभत नाही.
मुंबईची दोन जागामध्ये मनसे लढणार होती, तर सेना शिवसेनामध्ये युती होती. शिंदे म्हणाले की सेना जे धनुष्यबाणवर लढा, त्याच्यावर.
युती.
ते शी म्हणाले, बापरे, मला कळत नाही आहे. म्हणजे हा एकनाथ शिंदे साहेबांचा त्यांनी सन्मान केला की शिंदे साहेब ज्या भाजपसोबत आहेत त्यांनाच पाठिंबा देऊन स्वतःचा सन्मान घटवला. <laughs> परंतु बिनशर्त पाठिंबा देणं हे एका अर्थाने कुठल्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यासाठी अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. कारण कार्यकर्ता हा लढाऊ असतो, लढणे त्याचा धर्म असतो आणि निवडणुकांची तो वर्षानुवर्ष वाट बघत असतो. प्रत्येक वेळेला जर अशा दिशा भरकटत असतील, भूमिका घेता येत नसतील, तर तुम्ही नवनिर्माण करण्याच्या ऐवजी नमोनिर्माण करत आहात का? तर हे आहे, हे पण प्रश्न निर्माण होतात. मला ना तो एक चित्रपट आठवतो, खूप जुना काहीतरी व्ही शांतारामचा होता, की ज्याच्यामध्ये एक अत्यंत आदर्श शिक्षक असतात आणि त्यांना तो तमाशा गावाच्या बाहेर काढायचा असतो. पण नियती त्यांच्यावर एक अशी वेळ आणते की जो तमाशा गावाच्या बाहेर काढून द्यायचा होता त्याच तमाशामध्ये त्यांना तुणतुणं वाजवण्याची वेळ येते. असो, सहज आठवलं, बाकी काही नाही.
प्रफुल्ल पटेलने आज म्हटलं की राज ठाकरे साहेबांनी समर्थन दिलं म्हणून, आता त्यांनी बाहेर निघायला, संपूर्ण Maharashtra फिरावा आणि ताकद वाढवायची, हा त्यांनी आज मागणी केली आहे. त्यांच्याकडे प्रचारक कमी पडत आहेत.
नाही, प्रफुल्ल पटेलांचं हे जे बोलणं आहे ना ते खरंच गांभीर्यानं घेतलं पाहिजे. कारण याचा अर्थ असा आहे की भाजपाकडे आत्मविश्वास नाही आहे की देशपातळीवर 400 पारची आणि राज्यात 40 प्लसची भाषा करणारी भाजपा, शिंदेंचा पक्ष फोडूनही ज्यांना कॉन्फिडन्स आला नाही त्यांनी म्हणजे शिंदेंना फोडून त्यांनी आपल्याकडे नेलं, कॉन्फिडन्स आला नाही. मग पवार साहेबांकडून काही लोक फोडले, कॉन्फिडन्स आला नाही. मग अगदी म्हणजे काँग्रेसचे काही लोक फोडले, कॉन्फिडन्स आला नाही. आता ज्यांचा एकही माणूस नाही आहे अशांना सोबत घेतलंय तरीही कॉन्फिडन्स येत नाही आहे. आणि त्या कॉन्फिडन्समध्ये बोलण्यासाठी पटेलांसारखे प्रवक्ते भाजपाला नेमावे लागतात. यापेक्षा वाईट ते काय? बाकी काहीही असो, ईडीसारख्या घटनांना सामोरे जाण्यासाठी त्यांच्याकडे सन्मान्य अनिल देशमुख किंवा सन्मान्य संजय राऊत साहेबांसारखे लढवय्ये योद्धे नाहीत. एक नोटीस आल्यावर प्रफुल्ल पटेलांनी एक पक्ष फोडला तर दुसऱ्याने एक नोटीस आल्यावर आपला पक्ष भाड्याने दिला. याच्यापेक्षा वाईट गोष्ट ती काय?
रश्मी बर्वे यांनी उच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळलेली आहे, काय सांगणार?
नाही, हा एक अजब न्याय आहे आणि भाजपा काय बायस्ड पद्धतीने राजकारण, किती गलिच्छ पद्धतीचं राजकारण करू शकते हे आपल्यासमोर आहे की नवनीत राणांच्या बोगस जात प्रमाणपत्राचा निकाल वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवला जातो.
विशेषतः तो निकाल न्यायालयात प्रलंबित असतानाच आणि त्या भाजपमध्ये नसतानासुद्धा त्यांची उमेदवारी जाहीर केली जाते. हे मला वाटतं पहिल्यांदा इतिहासात घडत असेल आणि बरोबर फॉर्म भरायच्या दिवशी तो निकाल येतो. जणू काही भाजपला आधीच माहीत होतं की न्यायालय निकाल काय देणार आहे. दुसरीकडे मात्र रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र हे एका दिवसाच्या आत, म्हणजे 7 वर्ष वेळ दिला जातो नवनीत राणाला, 7 दिवसही वेळ मिळत नाही रश्मी बर्वेंना. हा जो एकूण अन्यायकारक प्रकार आहे हा Maharashtra च्या जनतेला आणि एकूण महिला राजकारण करणाऱ्या, त्यातली त्यात खरोखर ज्या दुबळ्या वर्गातनं येतात, ज्या मागास प्रवर्गातनं येतात, त्यांचं राजकारण भाजपाने किती कठीण करून ठेवलं आहे याचा हा फार मोठा आरसा आहे.
तर रश्मी बर्वे यांनी उच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळलेली आहे, तर काय सांगणार?
नाही, हा एक अजब न्याय आहे आणि भाजपा काय बायस्ड पद्धतीने राजकारण, किती गलिच्छ पद्धतीचं राजकारण करू शकते हे आपल्यासमोर आहे की नवनीत राणांच्या बोगस जात प्रमाणपत्राचा निकाल वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवला जातो. विशेषतः तो निकाल न्यायालयात प्रलंबित असतानाच आणि त्या भाजपमध्ये नसतानासुद्धा त्यांची उमेदवारी जाहीर केली जाते. हे मला वाटतं पहिल्यांदा इतिहासात घडत असेल आणि बरोबर फॉर्म भरायच्या दिवशी तो निकाल येतो. जणू काही भाजपला आधीच माहीत होतं की न्यायालय निकाल काय देणार आहे. दुसरीकडे मात्र रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र हे एका दिवसाच्या आत, म्हणजे 7 वर्ष वेळ दिला जातो नवनीत राणाला, 7 दिवसही वेळ मिळत नाही रश्मी बर्वेंना. हा जो एकूण अन्यायकारक प्रकार आहे हा Maharashtra च्या जनतेला आणि एकूण महिला राजकारण करणाऱ्या, त्यातली त्यात खरोखर ज्या दुबळ्या वर्गातनं येतात, ज्या मागास प्रवर्गातनं येतात, त्यांचं राजकारण भाजपाने किती कठीण करून ठेवलं आहे याचा हा फार मोठा आरसा आहे.